नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण अगदी झणझणीत आणि तोंडाला चव आणणारा कांद्याच्या पातीचा झुणका बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल अगदी व्यवस्थितपणे गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. त्याबरोबरच आपल्याला 2 स्लाइस केलेले कांदे, अर्धी वाटी पातीचा चिरलेला कांदा आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट कढईमध्ये घालायची आहे. आता हे कांदे आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर अगदी छानपैकी परतून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटानंतर कांदे अगदी व्यवस्थितपणे परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा मीठ, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. मसाले आपल्याला एकदा छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहेत आणि लगेचच या ठिकाणी मी बारीक चिरलेली कांद्याची पात कढईमध्ये घालणार आहे. ही एक जुडी कांद्याची पात होती, म्हणजे साधारणतः 300 ग्रॅम अशी वजनी प्रमाणात ही कांद्याची पात असेल. आता ही कांद्याची पात आपल्याला छानपैकी एकदा मिक्स करून घ्यायची आहे आणि 3 ते 4 मिनिटापर्यंत आपल्याला ही मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की कांद्याची पात अगदी छानपैकी परतल्या गेली आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला ही कांद्याची पात 2 ते 3 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की कांद्याची पात अगदी छानपैकी मऊ मऊ झालेली आहे आणि छानपैकी शिजल्या गेली आहे. आता लगेचच यामध्ये मी 1 वाटी बेसन घालणार आहे. बेसन आपल्याला छानपैकी भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन अगदी छानपैकी एकजीव झालं की त्यानंतर झाकण ठेवून हे बेसन आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर पुन्हा झाकण काढून आपल्याला हाताच्या मदतीने थोडंसं पाणी यामध्ये शिंपडून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर पुन्हा आपल्याला झाकण बंद करायचं आहे आणि पुन्हा हे बेसन आपल्याला 2 ते 3 मिनिटांपर्यंत आणखी वाफवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम या ठिकाणी आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अगदी झणझणीत आणि तोंडाला चव आणणारा असा कांद्याच्या पातीचा झुणका तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा खमंग कांद्याच्या पातीचा झुणका घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.